हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे श्रावण महिन्यातला दुसरा श्रावण सोमवार आणि या श्रावणी सोमवारच्या तुम्हा सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा जावो, आरोग्यदायी जावो आणि तुमच्या मनातल्या सर्व इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना. तर मी मागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये कोणकोणत्या अशा सेवा करायच्या आहे. तर माझ्या भरपूर साऱ्या अशा मैत्रिणी या सेवेला लागलेल्या असतील, तर ज्या कोणी लागलेल्या नाही तर त्यांनीसुद्धा सेवा करावी, थोडीफार तर नक्की करावी. शिवलीलामृतेचं पारायण आपल्याला करायचं आहे, एक तरी पारायण हे आपल्या घरात झालंच पाहिजे या श्रावण महिन्यामध्ये. आणि जर ते शक्य नसेल तर जो शिवलीलामृतेचा 11वा अध्याय आहे तर त्याचं पठण करायचं आहे, शिवस्तुतीचं पठण करायचं आहे, ओम नमः शिवाय या मंत्राची एक माळ जप करायचा आहे, शिवाष्टोत्तर नामावलीचं पठण करायचं आहे आणि कालभैरव अष्टकचं संध्याकाळी आपल्याला पठण करायचं आहे. त्याचबरोबर कालभैरव अष्टकचं सुद्धा पठण करायचं आहे. बरोबर भगवान शंकरांना अतिशय प्रिय असणारी अशी सेवा म्हणजे आपल्याला शिवपिंडीवर जलाभिषेक करायचा आहे. तर हा जलाभिषेक कसा करायचा आहे तर ते मी डिटेल सगळं काही सांगितलं आहे त्या व्हिडिओमध्ये, तर नक्की चेकआउट करायला विसरू नका. आणि आज मी श्रावणी सोमवारची कशी पूजा केली तर ती मी तुम्हाला दाखवते, तर चला. तर यावर्षी श्रावण महिन्याची सुरुवात श्रावणी सोमवारपासूनच झालेली आहे. तर पहिला श्रावण सोमवार आपल्याला एकदम आनंदात उत्सवात गेलेला आहे आणि भरपूर सारे असे शिवभक्त जे शिवमंदिरात जाऊन महादेवांचं दर्शन त्यांनी घेतलेलं आहे. छानपैकी अभिषेकसुद्धा त्यांनी केलेला आहे आणि खूप जणांच्या घरामध्ये जलाभिषेक, रुद्र अभिषेक, त्याचबरोबर छान शिवलीलामृतेचे पारायणाचं पठण चालू झालेलं आहे. तर अशा या श्रावण महिन्यामध्ये खूप साऱ्या सेवा चालू झालेल्या आहेत. तर हो, आपल्याला श्रावण महिन्यामध्ये खूप साऱ्या ह्या सेवा आपल्या महादेवांसाठी करायच्या आहे. शिवपूजनासाठी श्रावण महिना सर्वोत्तम मानला जातो. तर आज आहे दुसरा श्रावणी सोमवार. तर या श्रावणी सोमवारच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा पुन्हा एकदा. सोमवार हा शंकरांचा वार मानला गेल्यामुळे श्रावणी सोमवारला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि देशभरातील कोट्यवधी शिवभक्त हे महादेवांची, शिवशंकरांची विशेष पूजा करतात. आपल्याला पहिल्या श्रावणी सोमवारच्या वेळेस आपण शिवमुठी तांदळाची वाहिली होती आणि आज शिवमुठ जी व्हायची होती आपल्याला तर ती तिळाची होती. तर सकाळी मी ती मंदिरात वाहून आलेली आहे, घरात काही वाहिली नाही. श्रावणामध्ये जी शिवमूठ असते तिला पण खूप असं विशेष महत्त्व आहे. आणि असं छान मी आज अभिषेक करून घेतलेला आहे आणि सगळे बाहेर गेल्यानंतर मी पूजा करायला घेतली, त्यामुळे मला मध्ये मध्ये डिस्टर्ब करायला कोणीच नव्हतं घरामध्ये आणि मोबाईल होता तर तो पण मी सायलेंट करून ठेवला थोड्या वेळासाठी.
तर अभिषेक करताना मी ओम शिव अष्टोत्तर नामावली, कालभैरव अष्टक, त्यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राची एक माळ आणि त्याचबरोबर आज माझ्याकडनं रुद्राध्यायाचं पठण झालेलं आहे. तर मी शिवलीलामृतेचा 11वा अध्यायाचं पठण केलं आहे आणि खूप छान अशी सेवा झालेली आहे आज माझ्या हातून. शेवटी करून घेणारे तेच आहे, तर हो महादेवांनीच ती माझ्याकडनं करून घेतली. तर छान वाटतं जेव्हा घरामध्ये आपल्या अशा छान पूजा होतात, सेवा घडतात आणि घरामध्ये ना एक सुख समृद्धीचं वातावरण निर्माण होतं. छान अशी पॉझिटिव्हिटी आपल्या घरात येत असते आणि खरंच अशा सेवा ह्या केल्या पाहिजे प्रत्येकानेच. तर मग छान असं भगवान शंकरांना आवडणारं जे भस्म आहे तर ते छान मी लावून घेतलं, अष्टगंध लावलं आणि छान अशी बेलपत्र वाहिली आणि शिवमूठ तर वाहून आलेली होती मी आज. तर आजची शिवमूठ ही तीळ होती, तर ती मी मंदिरात सकाळी जाऊनच वाहून आली आणि घरामध्ये थोडंसं मग थोडं अर्पण केलं तीळ आणि छान असं बेलपत्र वाहिली. तर हो, फुलवाला घरी बेल आणून देतो, त्यामुळे मग सोपं जातं. छान तो बेल आणतो, अशी तुटलेली वगैरे अजिबात नसतात. तर त्याने अशी छान बेलपत्र आणली, तर मग छान 108 बेलपत्र सुद्धा वाहिली मी. तशी छान पूजा करून घेतली. तर मी कोण करणारी, तर ती माझ्या महादेवांनीच माझ्याकडनं करून घेतली. महादेवांना पांढरा रंग खूप म्हणजे खूप प्रिय आहे, म्हणून तर पांढऱ्या रंगाची फुले आपण महादेवांना वाहतो. ज्या काही आपण माझ्या मैत्रिणी किंवा आपण ज्या काही महिला आहोत तर आपण पांढरे वस्त्र परिधान करून शंकराची पूजा करतो. तिळाचा रंग पांढरा आहे. जी पहिली शिवमूठ वाहिली होती ती पण तांदूळ होती, त्याचासुद्धा रंग देखील पांढरा शुभ्र आहे. शंभो महादेवांना कर्पूरगौर असं म्हणतात, कारण शिवाचा रंग कर्पुरासारखा कापरासारखा पांढरा आहे. पांढरा रंग जेव्हा आपण पाहतो तेव्हा आपल्या मनाला शांतता मिळते, म्हणूनही शंभो महादेवाला सुद्धा पांढरा रंग प्रिय आहे. तर लेडीज म्हणजे महिलाच नाही तर पुरुषसुद्धा पांढरा रंग हा परिधान करत असतात या श्रावण महिन्यामध्ये. शरीर आणि मन जोडणारी तिळाची शिवमूठ वाहताना हा स्नेहभावच आपण शंकराला अर्पण करत असतो. समुद्रमंथनानंतर बाहेर पडलेलं विष शंकराने प्राशन केलं आणि मनुष्य जीवाचा धोका टळला. त्याचं हे ऋण फेडण्यासाठी श्रावणात सोमवारीही तिळाची शिवमूठ वाहिली जाते. संसारातील अडचणींना स्नेहभावाने सामोरं जायचं हाच तर संदेश या दुसऱ्या तिळाच्या शिवमुठीत लपलेला असतो. पूजा करताना माझं जर काही चुकलं असेल तर नक्की मला सांगा. तर आजची माझी पूजा तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून मला सांगा. आणि आजचा माझा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय आणि तुमचं मला असंच भरभरून प्रेम द्या.